नमस्कार, आज आपण डॉक्टर शिवाजी सरांबरोबर आहेत आणि व्यंकटेश्वरा या लिमिटेड कंपनीमध्ये आपण आलेलो. सरांनी एवढी मोठी आज soil testingची लॅब इथं शेतकऱ्यांसाठी उभी केलेली आहे आणि त्याच्याविषयी अधिक माहिती आपण सरांकडनं जाणून घेऊ आणि त्यांची टीम पण आपल्याबरोबर आहे. तर सर, तुम्ही आम्हाला ह्या soiltesting एवढी प्रशस्त लॅब, एवढे सर्व ॲडव्हान्स इक्विपमेंट तुम्ही आणलेले तिथं, तर याच्याविषयी माहिती द्या की फार्मरांना याचा कसा, आपले जे फार्मर बंधू शेतकरी आहेत त्यांना कसा यांचा वापर होणार आहे किंवा कसं ते यूज करू शकतात आणि तुम्ही त्यांना काय काय सर्व्हिस अवेलेबल करून देत आहेत.
बरोबर, नक्कीच. बघा, मला सांगायला आवडेल, गेल्या 5 वर्षापासून आम्ही Venkateshwara cooperative power and agro processing limited या संस्थेशी मेंबर्स बनून कार्य करत आहोत आणि महाराष्ट्र आणि कर्नाटका राज्यामध्ये दोन्ही ठिकाणी मोठ्या लेवलला शेतकरी बांधवांच्या सोबतला काम चाललेलं आहे. ग्राउंड लेवलला शेतकऱ्यांची आम्ही मालूमात घेत आहेत की शेतकरी हा आत्महत्या का करतोय किंवा शेतकऱ्यांचं प्रोडक्शन वाढत का बरं नाही, शेतकऱ्यांच्या मालाला क्वालिटी का नाही, हे असे बरेचसे प्रॉब्लेम आम्ही गेल्या 5 वर्षापासून सर्वे करत आहोत. त्याच्यामध्ये एक मुख्य कारण समोर आलं की शेतीची जी कार्बन मात्रा आहे एकदम कमी लेवल झालेली आहे, एक 0.75, 1 आणि 1.5 अशा पर्सेंटेज लेवल झाले. त्याच्यामुळे जमिनीमध्ये जमीन सुदृढ नसल्यामुळं जे क्रॉप घेतात त्याच्यावरती रोग अटॅक करतोय आणि रोगाला प्रतिसाद देण्यासाठी, रोगाला बाहेर काढण्यासाठी ती ताकद नसल्यामुळं रोग हेवी होतोय आणि मालाची गुणवत्ता खराब होते, झाडाची कमकुवतता होते. ह्या सर्व गोष्टी बघितल्यानंतर एक गोष्ट कळाली का आपल्याला जसं एखादं पेशंट हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर डॉक्टर म्हणतो की पहिले त्याचं ब्लड, लघवी, रक्त सर्व तुम्ही चेक करा, मग त्याच्यातून तो निदान लावतो की याला कशावरती ट्रीटमेंट करायची आहे हे डॉक्टर, आणि त्याच्यानंतर डॉक्टर फुल फ्लॅशनं वर्क करतोय. शेती ही तशी झालेली आहे आता. शेतीचं कार्बन कंटेंट कमी झालेले आहे, नत्र, स्फुरद, पालाशची मात्रा कमी झालेली आहे, बाकीचे कंटेंट्स कमी झालेले. म्हणून शेतकऱ्यांना जर चांगला क्वालिटीचा माल काढायचा असेल, चांगले क्रॉप घ्यायचा आहे, उत्पन्न भरघोस घ्यायचं असेल तर आपल्या शेतीमध्ये कशाची कमी आहे हे पहिले जाणून घ्यायला पाहिजे. आणि शेतकरी हा हे करेल, परंतु ही शेती हे सर्व माहिती कुठून त्याला जमा होणार? प्रत्येक व्यक्ती लॅब ओपन नाही करू शकत. म्हणून आपण Venkateshwara cooperative power and agro processing limited या संस्थेच्या अंतर्गत व्यंकटेश्वरा माती परीक्षण, पाणी परीक्षण आणि पानदेठ परीक्षणची ही लॅब ओपन केलेली आहे अजंगवरील मालेगाव या ठिकाणी. या ठिकाणी वर्षभरामध्ये लाखो लोकांचे सॅम्पल्स soilचे आपण चेक करून देऊ शकतो. एवढी मोठी प्रशस्त लॅब तयार केलेली आहे आणि ही पण लॅब फुल्ली आधुनिक लॅब तयार केलेली आहे, जे लेटेस्टमध्ये सर्व न्यू इक्विपमेंट आले, काही इक्विपमेंट आम्ही अदर कंट्रीमधून मागवलेले आहे. याचं कारण आहे की जेव्हा शेतकऱ्याला त्याच्या शेतीची विषयी पर्टिक्युलर परफेक्ट जर माहिती जर भेटली की आपल्या शेतीमध्ये स्फुरद किती द्यायला पाहिजे, पालाश किती द्यायला पाहिजे, नत्र किती द्यायला पाहिजे, हे जर त्याला शेतकऱ्याला कळालं तरच शेतकरी चांगली शेती, चांगलं प्रोडक्शन घेऊ शकतोय. म्हणून या ठिकाणी शेतकरी बांधव, जो शेतकरी व्यंकटेश्वरा या संस्थेचा सभासद होणार. आता सभासद कसे होणार? या संस्थेने शेतकऱ्याला नाम मात्र 1000 रुपयाचा एक शेअर्स ठेवलेला आहे. एक शेतकरी शेअर्स घेऊन शेती या संस्थेचा सभासद होऊ शकतो आणि सभासद झाल्यानंतर फ्री ऑफ कॉस्टमध्ये आपल्या मातीचं माती परीक्षण, पाणी परीक्षण, पाणदेठ परीक्षण करू शकतोय. हा पहिला मुद्दा सभासद झाल्यानंतर. दुसरा मुद्दा, शेतकऱ्याला शेती आणि शेतीचे पूरक दुय्यम व्यवसाय करायचा ते फ्री ऑफ कॉस्टमध्ये या ठिकाणी ट्रेनिंग दिल्या जाते, मार्गदर्शन केल्या जाते. तिसरा मुद्दा, शेतकऱ्याला सभासद झाल्यानंतर आम्ही फार्मर मित्र प्रोव्हाइड करायला सुरुवात केलेली BSc MSc वाले ॲग्रिकल्चर पोरं, ते तुम्हाला तुमच्या शेतावरती फ्री ऑफ कॉस्टमध्ये पूर्ण मार्गदर्शन करणार की शेती कशी करायचं, बियाणं कसं वापरायचं, त्याला बेसोडोस कसा द्यायचा, ही सर्व यंत्रणा व्यंकटेश्वरानं ह्या सहकारिता मंत्रालयाच्या अंतर्गत रजिस्टर्ड केलेली Venkateshwara cooperative power agro processing limited ही संस्था आहे आणि या संस्थेच्या अंतर्गत फ्री ऑफ कॉस्टमध्ये मेंबर लोकांसाठी ही लॅब दिलेली. हे लॅबचं पूर्ण मार्गदर्शन माहिती माझे स्नेही आहेत, हे तुम्हाला पूर्ण करतील आणि त्यांना मी सांगतो की सर तुमचं नाव सांगून तुम्ही यांना थोडंसं मार्गदर्शन करावे.
माझं नाव अक्षय धुमाळ. मी तर ॲनालिसिसचं काम करतो लॅबमध्ये. तर
तर आपण हो, येस.
आपण सुरू.
तर मला एक सांगा, आता आपण जे टेस्टिंग करतोय, बरोबर, तर soiltesting करत असताना आपण कोणकोणते न्यूट्रिशन म्हणजे मायक्रो मॅक्रो दोघं करून देतोय का सर्व?
आपण soil केमिकल प्रॉपर्टीजमध्ये soil pH, EC, organic carbon, न्यूट्रियंटमध्ये मॅक्रोन्यूट्रियंट NPK आणि मायक्रोन्यूट्रियंटमध्ये फेरस, मॅग्नीज, कॉपर आणि झिंक याचे आपण इथं ॲनालिसिस करून देतो.
okay, हो, ओके, हे सर्व आपण करून देतो, बरोबर आहे. आणि जे पान आणि देठ परीक्षण सर जसे म्हटले त्याचंही चाललेलं आहे आणि आपल्याकडे सर
हो. हो, पाणी परीक्षण पण चालू आहे.
चाललं आहे. ओके, आता व्यंकटेश्वरामध्ये सरांनी जसं सांगितलं की सर्व आता पानदेठ म्हणजे लीफ ॲनालिसिस पण करून देत आहे आणि सर जसे म्हटले की जे त्यांचे सभासद होत आहे यांना ही एवढी मोठी सेवा फ्री ऑफ कॉस्ट देते. जर आपण याची ही जर आपण सॉईल टेस्ट आणि वॉटर टेस्ट करायला गेलो तर बाहेर 1,500 आणि 2,000 रुपये फी लागत असते. ही 100% तुम्हाला फ्री ऑफ कॉस्टमध्ये सरांनी अवेलेबल करून दिली. आणि जसं जे ॲनालिटिक्स आहेत तर हे पण सांगतायत की जे हे करतायत तर याच्यामध्ये NPK झालं, मायक्रोन्युट्रियन झालं, सॉईलचा pH, EC हे सर्व हे टेस्ट करतायत. आणि ॲड ऑन म्हणजे महत्त्वाचं म्हणजे काय होतं की जी लीफ ॲनालिसिस करणारी लॅब असते ह्या अवेलेबल नाही आहे, तर हे पण सरांनी इथे अवेलेबल करून दिलेले की लीफ ॲनालिसिस शेतकऱ्यांना होणं. कारण की काय होतं की जमिनीमध्ये आपण खतं तर देतोय पण झाड ॲक्च्युअल उचलतं काय हे आपल्याला लीफ ॲनालिसिसशिवाय कळू शकत नाही. त्याच्यामुळे इथं लीफ ॲनालिसिसची पण सेवा आहे आणि सगळे आधुनिक उपकरणं आहेत. अजून आपण जाणून घेऊयात सरांकडनं की अजून ते काय काय सर्व्हिस देत आहेत, असं लीफ ॲनालिसिसमध्ये लोकांना काय काय माहिती होते.
तर आपण जे लीफ ॲनालिसिस करू त्यामधून आपल्याला जे प्लांटने जे अपटेक केलेलं आहे ते त्याच्यातून आपल्याला समजेल, जेणेकरून त्याच्यानुसार आपल्याला न्यूट्रिशन मॅनेजमेंट करायला मदत होईल त्या पद्धतीने.
हो, बरोबर आहे, ते पण आहे. आणि आपण बोरॉनची पण टेस्ट करून देतोय आता सध्या, बोरॉन पण करून देतो.
हां, बोरॉन पण करू शकतो.
बोरॉनची टेस्ट सर इथं करून देत आहेत आपल्याला. आणि एवढी सुसज्ज लॅब आहे तर याचा सर्व शेतकऱ्यांनी सभासद होऊन म्हणजे फायदा तर म्हणता येणार, पण सरांनी जो प्लॅटफॉर्म अवेलेबल करून दिलेला आहे तर याचा नक्कीच उपयोग केला पाहिजे. आणि हे सर्व फ्री ऑफ कॉस्टमध्ये होतं तुम्ही एकदा जर सभासद झालेत तर. अजून सर आम्हाला काय माहिती सांगणार की तुमच्याकडे?
आता हे आपले इन्स्ट्रुमेंट आहेत.
हो,
तर हे इन्स्ट्रुमेंट हॉट एअर ओव्हन आहे. याच्यामध्ये आपण soil अँड लीफ सॅम्पलला ओव्हन ड्राय करण्यासाठी याचा वापर करतो आपण.
बरोबर आहे, बरोबर आहे,
आता हे जे soil सॅम्पल आहे 2 mm सीवमधून आपण सीव करून घेतलेले आहेत, याचा आपण ॲनालिसिस करतो.
बरोबर आहे. आपण बघूही शकतात की इथं soil सॅम्पल्स पण टेस्टिंगसाठी आले आहेत आणि त्यांचंही काम चालू असतं कंटिन्युअसली. येस,
आता हे इन्स्ट्रुमेंट आहे व्हिजिबल स्पेक्ट्रोफोटोमीटर, याच्यामध्ये आपण फॉस्फरस आणि सल्फरचं ॲनालिसिस करतो.
हो, बरोबर आहे.
आता हे वेईंग बॅलन्स आहे, याच्यामध्ये आपल्याला ज्या वेटचं soil सॅम्पल पाहिजे, म्हणजे 2 gram, 4 gram, 5 gram या पद्धतीने आपण याचं वजन करून घेतो आपण.
हो, त्याचं
आता हे EC metre आहे, याच्यामध्ये आपण इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी आपण चेक करतो.
हो, बरोबर, राईट,
हे pH metre आहे, याच्यामध्ये आपण pH check करतो.
बरोबर आहे.
हे सुद्धा TDS metre आहे, त्याच्यामध्ये टोटल डिझॉल्व सॉलिड्स म्हणजे क्षाराचं प्रमाण आहे ते आपल्याला समजतं.
हो, मला एक विचारायचं होतं की आपल्या भागामध्ये आता सध्या TDS किती येतोय पाण्याचा?
तर TDS सध्या इथं 500 ते 1000 ppmच्या दरम्यान येत आहे.
ओके, TDS येतोय. बघा, आपल्याकडे मालेगाव तालुक्यात जिथं आजंगमध्ये ही एवढी प्रशस्त लॅब आहे, तर जेव्हा हे पाणी टेस्ट करताय की TDS हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे पाण्यामधला, तर आत्ता सध्या 300पर्यंत TDS जातोय, 300 प्लस जातोय. तर आपल्याला पाणी क्वालिटी एककडे जे म्हणतो की हे खराब होण्याकडे वाटचाल चालू झालेली, तर त्याच्यावरतीही काम होणं खूप गरजेचं आहे की वॉटरचा TDS कमी कसा राहील आणि हे क्षार जे वाढत असतात की पाण्यातले क्षार कसे कमी करतात, त्याच्यासाठी सरांचा जो ऑब्जेक्टिव्ह आहे की ऑर्गॅनिक फार्मिंग झालं किंवा रेसिड्यू फ्री फार्मिंग झालं, तर याच्यावरती लक्ष देणं खूप गरजेचं आहे. आणि पाण्याचं TDS crop production करताना खूप मॅटर करत असतो. येस सर, पुढे
आता हे डिस्टिलेशन युनिट आहे, याच्यामध्ये आपण पाण्याला डिस्टिल करून घेतो, म्हणजे एकदम त्याचा TDS 0पर्यंत आणतो आपण.
बरं,
त्यानंतर तेच पाणी आपण डिस्टिल वॉटर जे आहे ते ॲनालिसिससाठी वापरतो.
अनालिसिससाठी, येस, बरोबर आहे.
आता हे इन्स्ट्रुमेंट जे आहे ते वॉटर बाथ आहे, याच्यामध्ये आपण जे केमिकल रिएजंट्स असतात काही, त्यांचं सोल्युबिलिटी हाय टेम्परेचरला असते, त्यामध्ये त्यासाठी आपण या वॉटर बाथमध्ये ते केमिकल जे आहे ते ग्लासवेअरमध्ये ठेवून त्याची सोल्युबिलिटीसाठी याचा वापर करतो.
हो, बरोबर, बरोबर, थर्मोस्टॅटिक्स, येस,
तर हे नायट्रोजन एस्टिमेशनसाठी ऑटोजल झाड मशीन आहे.
हो.
तर यामध्ये आपण अवेलेबल नायट्रोजनचं एस्टिमेशन करतो. याच्यामध्ये आपण फक्त जे रिएजंट्स आहेत हे ऑटोसक करतं.
ओके.
त्याच्यामध्ये फक्त आपल्याला सॅम्पल टाकायचा असतो. त्यानंतर जे काय डिस्टिलेशन म्हणजे डिस्टिलेशन होऊन जे काय सॉल्वंट आहे ते झाल्यानंतर याच्यामध्ये येतं.
हो.
यामधून आपण मग डायरेक्ट टायट्रेशन करून अवेलेबल नायट्रोजनची आपण रिडिंग घेऊ शकतो.
नायट्रोजनचं ॲनालिसिस करण्यासाठी काय म्हणता ऑटोमॅटिक पद्धतीचं मशीन इथं अवेलेबल आहे की जे ऑटो रिडिंग्स घेत आहे आणि काम खूप सोपं झालेलं आहे. आणि डिजिटलायझेशन झाल्यामुळे काय म्हणता की जी ॲक्युरसी असते कोणत्याही नायट्रोजन ॲनालिसिसची किंवा soil sample analysis, leaf sample analysis, ती खूप चांगल्या पद्धतीने येईल इथं आणि आपल्याला ती सेवा चांगल्या पद्धतीने इथं अवेलेबल होणार आहे. येस.
तर हे जे मशीन आहे हे हिटिंग मॅन्टल आहे. यामध्ये सुद्धा आपण जे आपलं जे सोल्युशन बनवलेलं आहे त्याला हीट करण्यासाठी याचा उपयोग करतो. आता हे मफल फर्नस आहे. यामध्ये आपण जे काही ऑर्गॅनिक मॅटर वगैरे त्याची ॲश बनवण्यासाठी याचा वापर करतो.
हो, वापर करतो, बरोबर आहे. येस,
आता हे जे इन्स्ट्रुमेंट आहे फ्लेम फोटोमीटर आहे. याच्यामध्ये आपण अवेलेबल पोटॅशियम आणि सोडियमची ॲनालिसिस करतो.
बरोबर. म्हणजे हेवी मेटल्स पण इथं आपण टेस्टिंग करून देऊ शकतो.
हो, हेवी मेटल्स आहे.
हेवी मेटल्ससाठी पण होऊ शकतं. म्हणजे जर हेवी मेटल टेस्टिंग करायची असेल की आता जे हेवी मेटलचा खूप प्रॉब्लेम होतो तर ते सुद्धा आपल्याकडे काय आणता इथं लॅबमध्ये सेवा अवेलेबल होणार आहे आपल्याला हेवी मेटलसाठी. येस.
तर हे जे इन्स्ट्रुमेंट आहे याचं नाव आहे ॲटॉमिक ॲब्सॉर्प्शन स्पेक्ट्रोफोटोमीटर. याच्यामध्ये आपण जे काही मायक्रोन्युट्रिएंट्स आहेत त्याची चाचणी करतो याच्यामध्ये.
हो हो, ॲडव्हान्स पद्धतीचं सरांनी इथं स्पेक्ट्रोफोटोमीटर पण आणलेलं आहे आणि ज्याच्यामध्ये आपल्याला सर्व मायक्रोन्युट्रियंट्स ॲनालिसिसची सेवा इथे अवेलेबल होणार आहे. बघू शकतो सर्व एकदम ब्रँड न्यू इन्स्ट्रुमेंट आहे आणि अतिशय प्रशस्त अशी लॅब आहे सर्व. येस, चला, thank you. या, मस्त आहे खरंच.